नमस्कार मंडळी, हा भोपळा आणला होता घरनं, आपल्या शेतातला भोपळा आहे. तर तो आणलेला खूप दिवस झालं, तर आज मी कट करणार आहे त्याला. आणि खूप मोठा आहे हे बघा, काशीफळ भोपळा म्हणतात ह्याला, लाल भोपळा पण म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तर खूपच मोठा आहे. हे बघा मंडळी, किती छान निघला आहे बघा भोपळा. तर घेतला आहे, त्याच्यामध्ये आता मी फोडी टाकणार आहे आणि थोडासा गूळ टाकणार आहे. बघा मंडळी, मी कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवते भोपळा. तर 15 दिवस पण खूप छान राहतो, मस्त राहतो. आणि वरचं जे आहे ना त्याचं वरचं मी काढून घेतलेलं आहे आणि हे असंच ठेवलेलं आहे, मागचं खालचं साल ठेवलेलं आहे तसंच, आणि बिया काढून घेतल्या. शिजवल्यानंतर हा असा दिसतो भोपळा आणि खायला खूप टेस्टी लागतो, मस्त एकदम. तर नक्की ट्राय करा. माझा मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.